नमस्कार शेतकरी मित्रांनो, किमान आधारभूत किंमत आता आपल्या सगळ्यांनाच चांगली ओळखून आणि ठाऊक झाली. किमान आधारभूत किंमत ही हमीभाव योजना चांगली आहे, मात्र पक्ष ज्या राजकारण्यांनी या योजनेचा स्वतः वापर करून घेताना आपल्याला दिसते. हमीभाव असलेल्या एकूण उत्पादित शेतीमालापैकी फक्त 6%च शेतीमाल सरकार खरेदी करत आहे आणि त्याचा फायदा फक्त प्रमुख 7 राज्यांनाच होत आहे, असे स्टेट बँक ऑफ इंडियाचे महत्त्वाचे या अहवालातून समजून आले. आणि ही जी काही योजना आहे, ही योजना कशी काय चालते, याच्यातनं फायदा कोणाला? SBIने नुकताच जाहीर केलेल्या अहवालानुसार हमीभाव योजनेचा राजकीय पक्ष आपल्या सोयीनुसार वापर करताना दिसतात. केंद्र सरकार खरीप आणि रब्बी हंगामातील 22 पिकांना हमीभाव जाहीर करते, त्यापैकी फक्त 6 ते 7 पिकांनाच हमीभावाने खरेदी करताना दिसते. शिवाय हमीभाव एकूण उत्पादनापैकी रिक्त 6% शेतीमालांपैकी खरेदी सरकारकडून होत असताना दिसते आपल्याला. हमीभाव जाहीर झालेल्या संपूर्ण शेतीमालाची खरेदी करण्यासाठी 13,50,000 कोटी रुपयांची गरज देखील लागणार आहे. सध्या केंद्र सरकारच्या हमीभावाचा देशभरातील केवळ 1 कोटी 60 लाख शेतकऱ्यांनाच फायदा होताना दिसत आहे, तर उरलेल्या 94% शेतीमालास योजनेचा काहीही फायदा होत नसताना या अहवालातून स्पष्ट केले. पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, तेलंगणा, ओडिशा या राज्यांना हमीभाव खरेदीचा सर्वाधिक फायदा होत असताना दिसतोय, तर सर्वाधिक कमी जो काही आहे तो <clears throat> महाराष्ट्राला आपल्याला दिसतोय. कृषी आणि कृषी संलग्न उद्योगाची उलाढाल आर्थिक वर्ष 2024मध्ये 27.7 लक्ष कोटींवर गेल्याने आपल्याला, बट अन्नधान्य आणि संबंधित उद्योगाचा वाटा हा 17%, पशुधन आधारित उत्पादने आणि संलग्न उद्योगाचा वाटा 30.7% होता. कारण की यांना जे काही हमीभाव हे सरकारकडून जाहीर होत आहे आणि ते हमीभाव न पाडल्यामुळे आता शेतकरी कुठेतरी ते काही जे काही योजनांमध्ये जे काही पीक त्यांनी दिलेले असतात हमीभावाचे, ते शेतमाल आता शेतकरी पेरत नाही आहे. केवळ 6% मालाची हमीभाव राज्य शासनाकडून किंवा केंद्र सरकारकडून करण्यात येते. 6 ते 7 राज्यांनाच याचा सर्वाधिक फायदा होताना दिसतोय. त्यात आपलं महाराष्ट्र खूप मागच्या पिछाडीवर आहे ऑलरेडी. सर्व शेतीमाल हमीभावाने खरेदी करणे अनावश्यक त्यांनी करून ठेवले. खुल्या बाजारात हमीभावापेक्षा जास्त दराने शेतीमाल खरेदीची सक्ती असायला हवी, बट ती कुठंतरी आपल्याला दिसत नाही आहे. कमी दराने विक्री झाल्यास किंमत आणि हमीभावातील फरक शेतकऱ्यांना देण्यात येतो, बट तो आजच्या कंडिशनला देण्यात येत नाही आहे. शेतीपूरक सोयीसुविधांमध्ये वाढ करण्यात यावी, बट ती वाढ फक्त कागदोपत्री होताना दिसते, शेतकऱ्यांपर्यंत ऑल ॲक्च्युअल पोचायला हवी ती पोचत नाही. सो अशा या सगळ्या गोष्टी आहेत आणि याच्यामध्ये शेतकऱ्याला कुठेच त्या योजनेचा फायदा होताना आपल्याला दिसत नाही. फक्त जर काही <clears throat> करायचं असेल ॲप्लिकेशन तर नक्कीच करायला पाहिजे आपण आणि त्याच्यातनं जो काही फायदा आपल्याला मिळू शकतो तो आपल्या पदरात पाडून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बटन ऑन करा. धन्यवाद.